नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या विदर्भ मराठवाड्यावर पावसाळी क्षेत्र निर्माण झालेलं असून रात्री याचा प्रभाव या भागात राहिलेला आहे. ही कमी दाबाचं क्षेत्र आहे. महाराष्ट्राच्या ताज्या उपग्रह छायाचित्रानुसार जवळपास अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये दाखवलेलं आहे. या भागात रात्री देखील पावसाचं वातावरण होतं. कोकण किनारपट्टीला अधूनमधून सरी झालेल्या आहेत. प्रत्येक मॉडेलनिहाय अंदाज जर बघितला तर वातावरणात काय बदल होतोय आणि पावसाचं वातावरण आज कुठे तयार होणार आहे हे आपण बघणार आहोत. आज कोकण किनारपट्टीला खास करून दक्षिण कोकणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. गोवा ते मुंबई असं हे पावसाळी क्षेत्र असेल. पश्चिम महाराष्ट्रातही या मॉडेलने तरी म्हणजे जे एफ एस मॉडेलने तरी सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलंय. त्याचबरोबर गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही पावसाळी वातावरण दाखवले. नांदेड किंवा अगदी पुणे, साताऱ्यामध्येही पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. या वातावरणात वीस तारखेला काय बदल होईल तर विदर्भामध्ये पावसाळं प्रमाण वाढेल, मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता निर्माण होईल आणि कोकणामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असणार आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार असून महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असा पावसाचा जोर एकवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. एक मोठं प्रभावी अशा प्रकारचं पावसाचं क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं तयार होण्याची शक्यता आहे. या कमी दाबाचा प्रभाव साधारण बावीस तारखेपर्यंत राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे म्हणजे जळगाव, त्यानंतर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांमध्ये उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर उत्तर कोकणामध्ये म्हणजे अगदी गुजरातपासून तर मुंबईपर्यंत पावसाळी क्षेत्र कोकण किनारपट्टीला म्हणजेच पश्चिम किनारपट्टीला राहणार आहे. म्हणजे आपण असं बघतो की एकोणीस ते बावीस असं कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. कोकणात पावसाचा जोर थोडा हलकासा कमी होईल, मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण पुढे राहण्याची शक्यता आहे.
एकूणच जुलै महिन्याचं एक वैशिष्ट्य राहिलं आहे आणि ते म्हणजे कमी दाबापाठी कमी दाब बंगालच्या उपसागरातून येत राहिल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहिलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच भागात पिकांना जीवदान देणारा पाऊस बऱ्याच विभागात झाला आहे. तरी काही विभाग सुटल्याचं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. चोवीस तारखेला आपण बघतो कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र पुन्हा एकदा तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कमी दाबांमुळे पुन्हा पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते. पंचवीस तारखेला पुन्हा एकदा जोरदार असं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर अशा प्रकारे पावसाळी वातावरण पंचवीसला तयार होण्याचा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार एकोणीस तारखेला म्हणजे आज विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. स्कायमेटनुसार विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातही विरळ पावसाची शक्यता आहे. स्कायमेटनुसार एकवीस तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे काही विभागात पाऊस सक्रिय राहणार आहे. स्कायमेटने बावीस तारखेला मध्य भारतावर एक मोठं पावसाळी क्षेत्र उप कमी दाबाच्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बावीस तारखेच्या वातावरणानुसार विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. कोकणातही त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. विदर्भ हे कोकण असं पावसाळी वातावरण तेवीसलाही राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार पावसाचा प्रभाव चोवीस तारखेला कमजोर होईल. पंचवीस तारखेलाही स्कायमेटने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. E C M W F मॉडेलचा अंदाज जर घेतला तर कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतोय. त्याचा प्रभाव आज कोकण आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भात राहण्याची शक्यता आहे. या कमी दाबाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ, कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. कमी दाब जरी विदर्भावर असला तरी बंगालच्या उपसागरातील या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र हे पश्चिम किनारपट्टीला देखील विकसित झालेलं आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने एकवीस तारखेला अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. आता हे भूभागावर आल्यानंतर किती प्रभावी राहतं हा अंदाज आहे, बदलण्याची शक्यता असते. कोकणातही पावसाचा जोर या दरम्यान अधिक राहणार आहे. म्हणजे एकवीस तारखेला महाराष्ट्रात अजूनही या मॉडेलने मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे.
या मॉडेलच्या अंदाजानुसार मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण बावीस तारखेला राहणं अपेक्षित आहे. नवीन वातावरणाचा प्रभाव पूर्व विदर्भात पुन्हा एकदा निर्माण होण्याची शक्यता तेवीस तारखेला आहे. तर कोकणातील पावसाचा प्रभाव हा थोडा कमी प्रमाणात मात्र सक्रिय अशा प्रकारच्या ट्रप लाईनमुळे चालू राहणार आहे. चोवीस तारखेला पूर्व विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारताकडे सरकतंय. कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता चोवीस तारखेला आहे. पंचवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतावर सरकल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ, उत्तर कोकण किंवा संपूर्ण कोकणामध्ये पावसाळी वातावरण सातत्याने राहणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपण जर तसं बारकाईने बघितलं तर याही आठवड्यात पावसाळी वातावरणामध्ये प्रभाव राहणार आहे. या मॉडेलचा आपण धावता अंदाज जर घेतला तर कमी दाबाचं क्षेत्र भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होईल. पुढे ते हलक्या स्वरूपात महाराष्ट्रावर किंवा भारताच्या भूभागावर सरकेल. साधारण आपण वीस तारखेपर्यंत पासून त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही भागात राहील असं दिसतंय. येणारे कमी दाब हे फार तीव्र स्वरूपाचे नाहीत, तरी देखील त्यांचा एक हलका प्रभाव भूभागावरून सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव राहणार आहे. आपण बघतो की बावीस तेवीस तारखेला देखील हलका प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. एकापाठी एक अशा प्रकारचे कमी दाब पुन्हा पुन्हा तयार होत असल्यामुळे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात टिकून राहण्याची शक्यता आहे. येत्या पुढील काळात विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्याच्याही पूर्व भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. कोकणातही जोरदार पाऊस राहण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाळी प्रभाव कमी राहण्याचा अंदाज आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर आज जाणवण्याची शक्यता काही भागात आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टीला देखील पावसाळी प्रभाव वाढेल. विदर्भ, मराठवाडा असं जोरदार पावसाळी वातावरण आज रात्री देखील राहण्याची शक्यता आहे. एकूणच विदर्भावर खास याचा प्रभाव आहे. मराठवाड्यावर याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. वीस तारखेला या कमी दाबाच्या प्रभावामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण कायम राहील, कारण कोकण किनारपट्टी हे सुरत ते केरळ असं कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे.
शिवाय संपूर्ण पूर्व विदर्भ मराठवाड्याचा बहुतांश भागामध्ये कमी दाबाचा प्रभाव पडत असल्यामुळे आपण बघतो ते एकूणच पावसाळी प्रमाण या भागात वाढणं अपेक्षित आहे. पाऊस मोठ्या क्षेत्रावर पडत नसला तरी देखील ज्या क्षेत्रातून हे कमी दाबाचा प्रभाव जाईल त्या जिल्ह्यांमध्ये, म्हणजे आपण साधारणपणे बघतो चंद्रपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि जळगाव असं तरी एकवीस तारखेला पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहील असा अंदाज आहे. दरम्यान कोकण किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बावीस तारखेलाही विदर्भात पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात बावीस तेवीस पावसाळी वातावरण कमी राहील. एकूणच आपण पूर्व विदर्भात सातत्याने किंवा कोकणातही पावसाळी प्रभाव कमी दाबांमुळे राहण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात कमी दाबामुळे पावसाळी वातावरण विदर्भात राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये त्याचा फार प्रभाव राहणार नाही. पाण्याचे पाऊस ऑगस्टच्या उत्तरार्धात आणि सप्टेंबरमध्ये होतील, त्यामुळे पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात मिटेल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.